सार्थ ज्ञानेश्वरी मराठी अनुवाद अध्याय नववा भाग चौथा आणि ओवी संख्या आहे एकशे एकावन्न ते दोनशे. तसा परमात्मा देहधारी आहे असा त्यांचा ठाम निश्चय व्यर्थ गेला. हे कसे झाले तर ज्याप्रमाणे कोणी एखाद्याने भाताची पेज पिऊन मग अमृताचा परिणाम पाहावा त्याप्रमाणे, तसे नाशिवंत जो स्थूल आकार त्या ठिकाणीच तेच माझे खरे स्वरूप असा आपल्या मनामध्ये निश्चय करून ते जर मला अविनाशाला पाहतात तर त्यांना मी कसा दिसेन? अर्जुना, पूर्वेच्या मार्गाला निघून कोणाला पश्चिम समुद्राच्या किनाऱ्यास पोचता येईल काय? अथवा अर्जुना, कोंडा कांडू कांडून त्यापासून दाणे प्राप्त होतील काय? त्याप्रमाणे आकाराला आलेले हे शरीर हेच मी आ मी असे मला जाणले जाणले असता माझे केवळ खरे स्वरूप जाणले जाईल काय? फेस प्यालाने पाणी प्यायलासारखे होईल काय? म्हणून मोहित झालेल्या मनोवृत्तीने हे स्थूल शरीरच मी परमात्मा आहे असे मानून मग या देहाची जी जन्मादी कर्मे ती माझ्यावर लादतात. एवढ्यामुळे नाव नसलेल्या मला नाव देतात. वस्तुतः मी क्रियाशून्य असून मी क्रिया करतो असे म्हणतात व देहादी मर्यादेने रहित असलेल्या मला जन्ममरणादिक जे देहधर्म त्यांचा संबंध लावतात. जो मी निराकार आहे त्या मला आकार आहे असे मानतात व देहरहित जो मी त्या मला पूजेचे उपचार अर्पण करतात. शास्त्र मर्यादेचे बंधन नसलेल्या मला आचाराधिक व्यवहार लावतात. ब्राह्मणादी जातींच्या पलीकडे असणाऱ्या मला एका विशिष्ट जातीचा समजतात. पाय नसताना माझे ठिकाणी पायांची कल्पना करतात व त्याचप्रमाणे हातांच्या कल्पनेस माझ्या ठिकाणी जागा नसूनही हात या अवयवाची कल्पना करतात. मोजता न येण्या इतके माझे स्वरूप अमर्याद आहे, परंतु मलाही मर्यादेत घालतात. मी खरोखर सर्व ठिकाणी असूनही मला एखादे ठिकाण कल्पितात. ज्याप्रमाणे निजलेला मनुष्य स्वप्नात आपल्या अंथरुणावर अरण्य पाहतो त्याप्रमाणे कान वगैरेचा संबंध माझ्या ठिकाणी नसताना कानाची कल्पना करतात. डोळ्यांचा संबंध माझ्या ठिकाणी नसतानाही डोळे कल्पितात व कोणत्याही नात्याचा संबंध नसताना नातेवाईकांची कल्पना करतात. मी काळा गोरा वगैरे नसतानाही तसल्या रूपाची माझ्या ठिकाणी कल्पना करतात. मी जो अदृश्य त्या मला दृश्य असे समजतात. मी जो इच्छारहित त्या मला इच्छा आहे असे मानतात. मी जो स्वतः सिद्ध तृप्त त्या मला तृप्ती कल्पितात. मी वस्त्रात गुंडाळता येण्यासारखा नसून मला वस्त्र नेसवतात. शृंगाराच्या पलीकडे असताना माझ्याकरता दागिन्यांची योजना करतात. सर्व जगाला मी उत्पन्न करणारा असून माझ्याही उत्पन्न करण्याची ते कल्पना करतात. नित्य असणारा जो मी त्या माझी प्राणप्रतिष्ठा करतात. अर्जुना, सर्वांच्या आत्मत्वाने अखंड दंडायमान असणारा जो मी त्या मला आवाहन करतात आणि माझे विसर्जन करतात. मी सर्वदा स्वतः सिद्ध आणि एकरूप आहे. त्या मला बाल्य, तारुण्य व वृद्धावस्था यांचा संबंध आहे असे समजतात.
माझी अद्वैत स्थिती असताना माझ्या मागे द्वैत लावतात व मी कर्मरहित असून कर्म करतो असे मानतात आणि मी जो अभोक्ता तो मी भोग भोगतो असे मानतात. माझे कुळरहिताचे कुळ वर्णन करतात. मी जो नित्य त्या माझ्या मरणाने दुःखी होतात व अर्जुना मी सर्वांच्या अंतर्यामी असणारा त्या मला शत्रू मित्र आहेत असे मानतात. स्वकीय आनंदात रममाण असणारा जो मी त्या मला अनेक सुखांची इच्छा आहे असे म्हणतात. मी सगळीकडे सारखा व्यापलेला असून मला एका ठिकाणी आहे दुसऱ्या ठिकाणी नाही असे म्हणतात. मी स्थावर जंगमाचा एकच असा आत्मा असता मी एकाचा कैवार घेतो असे म्हणतात आणि रागावून एकाला मारतो हेच जगात प्रसिद्ध करतात. फार काय सांगावे, असे हे जे मनुष्याचे सामान्य धर्म तेच सर्व धर्म माझ्या ठिकाणी आहेत असे त्या अज्ञानी लोकांचे विपरीत ज्ञान असते. जेव्हा एखादी मूर्ती आपल्या पुढे पाहतात त्यावेळेला ती मूर्ती हाच देव आहे अशा समजुतीने तिची भक्ती करतात आणि मग तीच मूर्ती भंगली की हा परमात्मा नाही असे समजून पूजा करण्याचे थांबवतात. अशा अशा या प्रकारांनी आकारावरून इतर देहधाऱ्यांसारखाच मी एक मनुष्य आहे असे समजतात. म्हणून त्यांचे ते विपरीत ज्ञान माझ्या शुद्ध स्वरूपाच्या यथार्थ ज्ञानास झाकून टाकते. त्यांच्या मूढांच्या देवतोपासनेच्या फलांच्या इच्छा निष्फल आहेत, त्यांची कर्मे निष्फल आहेत, त्यांचे ज्ञान निष्फल आहे, ते विवेकरहित आहे. कारण राक्षसी व तामसी कामक्रोधादिरूपी अशा मोहमय प्रकृतीचा त्यांनी अवलंब केला आहे. म्हणून त्यांचे जन्माला येणे फुकट आहे. ज्याप्रमाणे पावसाळ्या वाचून आलेले ढग किंवा मृगजळात दिसणाऱ्या लाटा या गोष्टी दुरूनच दिसण्यास बऱ्या असतात, थवा मातीचे घोडेस्वार किंवा गारुडी विद्येने केलेले दागिने किंवा आकाशात ढगांच्या आकृतीमुळे दिसणाऱ्या गावांचे गावकूस हे ज्याप्रमाणे दिसतात मात्र पण वास्तविक मिथ्या असतात. सरळ वाढलेल्या कांडे निवडुंगाला वर फळ नसते व आत गाभाही नसतो, पोकळ असतो किंवा शेळीचे गलोल व्यर्थ असतात. त्याप्रमाणे त्या अविचारी लोकांचे जीवित व्यर्थ आहे. ज्याप्रमाणे सावरीला आलेले फळ देवघेवीच्या उपयोगाचे नसते त्याप्रमाणे त्यांचे कर्म व्यर्थ असते. म्हणून त्यांच्या हातून घडलेल्या कर्माला धिक्कार असो. मग ते अज्ञानी जे काही शिकलेले असतात ते त्यास माकडाने नारळ तोडल्यासारखे अथवा आंधळ्याच्या हातात मोती पडल्यासारखे निरुपयोगी असते. फार काय सांगावे, त्यांची जेवढी म्हणून शास्त्रे आहेत तेवढी जशी का लहान मुलीच्या हातात दिलेली शस्त्रे अथवा अशुद्ध मनुष्यास सांगितलेले बीजमंत्र त्याप्रमाणे निरर्थक असतात.
त्याप्रमाणे अर्जुना, त्यांचे संपूर्ण ज्ञान व जे काही त्यांनी आचरण केले असेल ते संपूर्ण व्यर्थ जाते, कारण की त्यांचे चित्त स्थिर नसते. सद्बुद्धीला गिळून टाकणारी व विचाराचा ठावठिकाणा नाहीसा करणारी व अज्ञानरूपी रात्रीत संचार करणारी तमोगुणारूपी राक्षसी त्या आसुरी राक्षसीच्या स्वाधीन झाले, म्हणून ते चिंतारूपी गालाच्या द्वारे आणखी त्या तामसी राक्षसीच्या मुखात पडले गेले, जिच्या मुखात आशेच्या लाळेमध्ये हिंसारूपी जीभ लोळते व त्याचप्रमाणे जी राक्षसी संतोषरूपी चघळ नेहमी चघळत असते, म्हणजे ती संतोष नाहीसा करते, जी राक्षसी अनर्थाच्या कानापर्यंत ओठांचे काठा चाटीत बाहेर निघते व जी राक्षसी नेहमीच प्रस प्रमादरूपी पर्वताची भाजलेली भयप्रद दरी आहे, जिच्या तोंडामध्ये द्वेषरूपी दाढा ज्ञानाचा खसखसा चुराडा करीत आहेत व जी अगस्ती ऋषीस आवरण असलेल्या कुंभाप्रमाणे स्थूलबुद्धीच्या मूर्खांना आवरण घालणारी आहे, अशा आसुरी प्रकृतीच्या तोंडात जे भूताला टाकलेल्या बळीप्रमाणे पडले ते भ्रांतीच्या कुंडात बुडून गेले. याप्रमाणे ते तमोगुणांच्या खळग्यात पडले, ते विचाराच्या हाताला लागत नाहीत. हे असो, ते अशा ठिकाणाला गेले की जेथे त्यांचा पत्ताच लागत नाही. म्हणून हे निष्फळ वर्णन राहू दे. मूर्ख लोकांची कथा कशाला, तिच्या विस्ताराने वाचेला व्यर्थ क्षीण मात्र होणार आहे. हे पार्था, पणा पण दैवी स्वभावाचा आश्रय करणारे महात्मे भूतांचे आदी कारण व क्षयरहित अशा मला जाणून अनन्य होत असतात, माझी भक्ती करतात. श्रीकृष्ण असे म्हण म्हणाले. त्या प्रसंगी अर्जुन म्हणाला, होय महाराज. तेव्हा श्रीकृष्ण म्हणाले, ज्या साधूंच्या वर्णनात वाणीला विश्रांती मिळते ती साधू कथा ऐक. ज्यांच्या शुद्ध मनरूपी क्षेत्रात मी क्षेत्र संन्यासी होऊन असतो व जे पुरुष निजले असता वैराग्य त्यांची उपासना करते, म्हणजे स्वप्नातसुद्धा ज्यांचे वैराग्य ढळत नाही, ज्यांच्या कळकळीच्या आप चांगल्या वासनेत धर्म राज्य करतो, ज्यांना अधर्माची इच्छा उत्पन्न होत नाही व ज्यांचे मन विचारास जीवन आहे, ज्यांची ज्यांनी ज्ञानरूपी गंगेत स्नान केलेले आहे व जे पुरुष पूर्णतः जेवून तृप्त झाले आहेत आणि जे पुरुष शांतिरूपी वेलींची कोवळी पाने आहेत, जे पुरुष परिणामाला पूर्ण अवस्थेला फुटलेले अंकुर आहेत, जे सात्विक धैर्यरूपी मांडवाचे खांब आहेत, जे पुरुष ब्रह्मानंदरूपी समुद्रात तुडुंब भरलेले घट आहेत, ज्यांना भक्तीची एवढी प्राप्ती झालेली असते की ते मोक्षाला पलीकडे हो असे म्हणतात, ज्यांच्या सहज कर्माचरणामध्ये नीती जगलेली दिसते, ज्यांनी सर्व इंद्रियांचे ठिकाणी शांतीचे अलंकार धारण केले आहेत व ज्यांचे चित्त मी जो सर्वव्यापक त्या मला आच्छादणारी खोळ झाले आहे, असे जे प्रशस्त अनुभवाचे पुरुष आहेत ते दैवी प्रकृतीचे दैव आहेत. ते महात्मे हे सर्व माझेच स्वरूप आहे असे जाणून मग वाढत्या प्रेमाने मला भजतात. पण त्यांची भक्ती अशी एकविध असते की ते आपल्या मनाच्या संकल्पाने देव हा एक उपास्य व मी एक उपासक निराळा आहे अशा दुसरेपणाला शिवत नाहीत. अर्जुना, याप्रमाणे मीच होऊन ते माझी सेवा करतात. पण त्याची सेवा करण्याचा आश्चर्यकारक प्रकार सांगायचा आहे, तो ऐक. सदा माझे नामस्मरण करणारे, अष्टांग योग मार्गाने माझ्या प्राप्तीसाठी निश्चयपूर्वक प्रयत्न करणारे व मला भक्तिपूर्वक सर्व मीच आहे असे समजून सर्वत्र मला नमस्कार करणारे असे माझ्या ठिकाणी नित्य चित्त लावणारे माझी उपासना करतात. तर त्यांनी कीर्तनाच्या उत्कर्षाने प्रायश्चित्तांची कामे नाहीशी करून टाकली, कारण की त्यांनी पापांचे नावच नाही असे केले. यमदमास निस्तेजता आणली. तीर्थास पाप नाहीसे करणारे असे जे श्रेष्ठ पद मिळाले होते त्या श्रेष्ठ पदावरून तीर्थास उठवले व पापे करून लोक यमलोकास जात होते, पण पापे कीर्तनाने नाहीशी केल्यामुळे पापी यमलोकास जात नाहीसे झाले. यमसाधन म्हणावयास लागले की निग्रह कोणाचा करावा, कारण ज्याचा निग्रह करावयाचा ते मग कीर्तनाच्या योगाने आत्मरूप झाले. दमसाधन म्हणू लागले, कोणत्या इंद्रियाचे दमन करावे, कारण कीर्तनाने सर्व इंद्रिये आत्मस्वरूपात तल्लीन झाली. तीर्थे म्हणावयास लागली की पापच जर औषधाला राहिले नाही तर आम्ही खावे काय. याप्रमाणे माझ्या नामघोषाने विश्वाची दुःखे नाहीशी करतात व सर्व जगच ब्रह्मसुखाने जिकडे तिकडे कोंदून भरतात. तर मंडळी, पुढील पाचव्या भागासाठी पुढील video नक्की ऐका. धन्यवाद.